नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी म्हणजेच अठरा नोव्हेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीला दोन्हीही उपमुख्यमंत्री उपस्थित होते, परंतु उपमुख्यमंत्री eknath shide यांच्या शिवसेना पक्षाचे काही मंत्री या बैठकीला उपस्थित नव्हते आणि त्यामुळं राजकीय वर्तुळात एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. ती म्हणजे महायुती सरकारमध्ये या तिन्ही पक्षांमध्ये, घटक पक्षांमध्ये काहीतरी बिनसलंय अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. अर्थात नगरपालिका आणि नगर परिषदा या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या घटनाक्रमाकडे पाहिलं जाते, परंतु आपण त्याच्यावरती बोलणार नाहीत. तर आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत किती निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्या निर्णयाचा नेमका अर्थ काय आणि ग्रामीण भागासाठी शेतकऱ्यांसाठी काही निर्णय आहेत का, याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यामध्ये अर्थातच सगळे निर्णय हे शहरी भागाशी निगडीत आहेत आणि त्यामुळं शेती किंवा ग्रामीण भागाशी निगडीत निर्णय हे घेण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जर का पहिला निर्णय बघितला आपण तर आपल्याला नगरविकास विभागाचा निर्णय दिसतोय आणि त्यामध्ये राज्यातील सिडकोसह विविध प्राधिकरणाकडील जमीन भूखंडाचा सुयोग्य वापर निश्चित करण्यासाठी राज्य सरकारनं धोरण निश्चितीसाठी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. दुसरीकडे जर का आपण बघितलं तर या संदर्भात संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकासासाठी सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत धोरण हे निश्चित करण्यात आलेलं आहे. आता एकूण निर्णय किती झालेले आहेत तर एकूण सहा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. यामध्ये मदत व पुनर्वसन विभाग असेल किंवा नगरविकास विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, त्यासोबतच रोजगार कौशल्यता हा एक विभाग असेल, न्याय आणि विधी या संदर्भातला एक निर्णय आहे, असे वेगवेगळे निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. आता या सगळ्यांमध्ये आपल्याला आत्ता काय दिसतंय तर शेतकऱ्यांची अपेक्षा या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडनं काय असते तर शेती आणि ग्रामीण भागाच्या हितासाठी काही महत्त्वाचे निर्णय जे पेंडिंग आहेत, बऱ्याच काळापासून अडखळून पडलेले आहेत, या निर्णयांचा कुठेतरी त्यातनं मार्ग मोकळा व्हावा अशा पद्धतीची अपेक्षा या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडून असते. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांच्या सुद्धा या मंत्रिमंडळाच्या निर्णयाकडे नजरा ह्या लागलेल्या असतात. महायुती सरकारमध्ये जे काही सध्या चाललेलं आहे नगरपालिका आणि नगर परिषदा या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, तर त्याचे काही पडसाद या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटताना पाहायला मिळतात. सध्या शेतकरी पेरणीसाठी तयारी सुद्धा करतायत. बऱ्याचशा भागात वापसा स्थिती नव्हती, कारण की खरीपात आपल्याला माहिती आहे सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पाऊस झालेला होता आणि त्यामुळे वापसा स्थिती सुद्धा नव्हती आणि ऑक्टोबरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाचा अडथळा हा शेतकऱ्यांना आलेला होता पेरणीसाठी आणि त्यामुळे पेरण्या लांबलेल्या होत्या. आता पेरणी हंगाम हा सुरू झालेला आहे, पेरण्या काही प्रमाणात वेग सुद्धा घेत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारनं जे काही खरीपातलं अनुदान होतं अतिवृष्टीचं ते तातडीनं देणं अपेक्षित होतं. त्यासाठी सातत्यानं या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याचा आढावा घेणं किंवा त्यावरती चर्चा करणं अशी एक शेतकऱ्यांची अपेक्षा होती, परंतु तसं मागच्या दोन तीन बैठकांमध्ये आपण बघतोय की तसं काही घडत नाहीये. राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकतीस ते बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज हे जाहीर केलं होतं, त्याचा गाजावाजासुद्धा मोठ्या प्रमाणात केला, परंतु रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये जे काही अनुदान होतं त्यापैकी आत्तापर्यंत फक्त नऊ हजार सहाशे कोटी रुपये हे वितरित करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. तर दुसरीकडे खरीपातील जे काही नुकसान आहे त्याच्या पोटीसुद्धा आत्तापर्यंत फक्त साडेसात हजार कोटी रुपयांचं वितरण झाल्याची माहिती आहे. एकूण जर का आकडेवारी बघितली तर पूर्ण वर्षभरात एकोणीस हजार कोटी रुपयांचं वाटप हे राज्य सरकारनं केल्याचं सांगितलं जात आहे, परंतु या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांना अजूनही दिलासा मिळालेला नाही आहे. अभूतपूर्व असं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा असते की आम्हाला दिलासा देण्यासाठी काहीतरी निर्णय राज्य सरकारच्या पातळीवरती घेतला जाईल, परंतु प्रत्येक वेळेस या बैठकांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या अपेक्षांवरती पाणी फिरलं जातंय. आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमकं काय झालं, म्हणजे कोणते निर्णय झाले, तर ते आपण शहरी भागातले आहेत परंतु तरीही संक्षिप्त स्वरूपात समजून घेणार आहोत. पहिला निर्णय आहे नगरविकास विभागाचा. राज्यातील सिडकोसह विविध प्राधिकरणाकडील जमिनी भूखंडाचा सुयोग्य वापर निश्चित करण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यासाठी संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकासासाठी धोरण हे राज्य मंत्रिमंडळाने जाहीर केले आहे. सिडकोसह अन्य प्राधिकरणांना संबंधित संकल्पनांवर आधारित एकात्मिक वसाहती निर्माण करण्यासाठी अधिकार मिळणार आहे. निवासी एकात्मिक वसाहत किंवा आंतरराष्ट्रीय व्यावसायिक क्षेत्राची उभारणी होणार आहे. सिडकोसह विविध प्राधिकरणाकडील लँड बँकेचा सुयोग्य वापर व्हावा यासाठी धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर गृहनिर्माण विभागाचा निर्णय आहे. बृहन्मुंबई उपनगरातील वीस एकर किंवा त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळावरील म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचा पुनर्विकास करण्याबाबतचं धोरण सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निश्चित करण्यात आलेलं आहे. यातून मुंबई शहर आणि उपनगर क्षेत्रामध्ये नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणात परवडणारी घरं उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर मदत व पुनर्वसन विभागाचा निर्णय आहे. भूसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्स्थापनेशी संबंधित प्रकरणाच्या निपटाऱ्यासाठी नवीन पदाची निर्मिती केली जाणार आहे. यामुळे भूसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळण्याचा व पारदर्शकतेचा हक्क अधिनियम दोन हजार तेरा मधील कलम चौसष्ट अन्वये दाखल असलेल्या प्रलंबित प्रकरणांचा जलद गतीनं निपटारा होणार. त्यासोबत कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचा एक निर्णय आहे. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठासाठी तीनशे एकोणचाळीस पदांची निर्मिती केली जाणार आहे. आजच्या बैठकीत शिक्षकांची दोनशे बत्तीस आणि शिक्षकोत्तर एकशे सात पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाचा निर्णय आहे. महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध कायद्यातील मानहानीकारक शब्द वगळण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधी व न्याय विभागानं केलेल्या शिफारशीनुसार महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ या अधिनियमातील कलम नऊ आणि कलम सव्वीस मधील महारोगाने पीडित कुष्ठरोगी कुष्ठालय असे शब्द वगळण्यात येणार आहेत. त्यानंतर विधी व न्याय विभागाचा निर्णय आहे.
महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासमध्ये सुधारणा करण्यास आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एकूण सहा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे घेण्यात आलेले आहेत. त्याला मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ही देण्यात आलेली आहे. या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांची जी काही अपेक्षा आहे की शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळावी, त्यासाठी तातडीनं कार्यवाही व्हावी, परंतु अद्यापही त्या पद्धतीनं होत नाहीये. दुसरं महत्त्वाचं म्हणजे राज्यात सोयाबीनची खरेदी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तशीच कापसाची खरेदी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अद्यापही राज्य सरकारनं सगळे निर्देश आदेश देऊनही या खरेदीनं गती घेतलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र हे सुरू झालेले आहेत, परंतु या खरेदीला अद्यापही वेग आलेला नाही आहे. बऱ्याच जागेवरती बारदाण्याचा गोंधळ आहे, इतर काही गोंधळ हे सुरूच आहेत आणि त्यामध्ये ही सोयाबीनची खरेदी रखडलेली आहे. यातनंच भावांतर योजनेचा सुद्धा निर्णय राज्य सरकारनं घ्यावा आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना भावांतर योजनेच्या अंतर्गत जो काही भाव फरक आहे तो द्यावा, अशा प्रकारची मागणी ही केली जाते. आता तुम्हाला काय वाटतंय, मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय निर्णय घेणं अपेक्षित होतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.